सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज व शिवजल ग्रुपतर्फे अकराव्या वर्धापन दिनानिमित्त विविध संकल्पनांचा शुभारंभ मुहूर्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्या प्रसिद्ध अभिनेत्री गिरिजा ओक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. शिवजल ग्रुप गेल्या अकरा वर्षापासून स्वस्तातली घरे देण्यासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. सर्वात कमी बजेटमध्ये घर देण्याची संकल्पना शिवजल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन भोसले यांनी केली आहे. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंग देशमुख, शिवभक्त प्रतिष्ठान महाराष्ट्राचे अनिकेत घुले, इंटरनॅशनल मोटिवेशनल कोच भूपेंद्र सिंग राठोड, निर्माण डेव्हलपर्सचे चेअरमन प्रकाश चव्हाण, येवले अमृततुल्यचे नवनाथ येवले, कॅफे you and मीच्या संचालिका रत्नावली इंगळे, शिवजल ग्रुपचे संचालक नितीन जाधव, पांडुरंग सोनवणे, राहुल देशमुख, ॲडव्होकेट रितेश सावंत, नवनाथ जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
तर ह्या कार्यक्रमाचं आयोजन कोण करतं आहे आणि त्या व्यक्तीबद्दल मी जेव्हा वाचत होते तेव्हा मला अजून एक गोष्ट आठवली वाचता वाचता. बघा, तुम्हाला आठवत आहे काही कोणाची गोष्ट आहे? एक मुलगा ज्यांनी चौदाव्या वर्षी आपल्या कामाला सुरुवात केली, खूपच छोटं वय. सोळाव्या वर्षी एका खूप मोठ्या पातळीवर तो तेच काम करू लागला. त्याच कामात तो किती चांगला आहे, कसा त्याचा जन्म हेच काम करण्यासाठी झाला आहे असं आपल्या सगळ्यांना वाटतं. पुढे त्यांनी खूप उत्तम कारकीर्द गाजवली आणि अजूनही त्या क्षेत्रातल्या अग्रगण्य नावांपैकी एक म्हणून तो जगभर प्रसिद्ध आहे. कोणाबद्दल बोलत असेल मी? ह्या गोष्टीत आणि मी वाच वाचते त्या गोष्टीत एक खूप मोठं साम्य मला आढळलं, ते म्हणजे नाव. दोघांचंही नाव सचिन आहे.
सचिन भोसले यांची गोष्ट वाचत असताना माझ्या लक्षात आलं, चौदाव्या वर्षी त्यांनी कामाला सुरुवात केली. कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, त्यामुळे ते जे काम करायचे त्याला मी छोटं किंवा साधं काम म्हणणार नाही. पण मुंबईत भाजी विकण्याचं काम ते करायचे, इथून त्यांची सुरुवात झाली. मग हळूहळू नर्सरी, त्यानंतर बांधकाम आणि आता इतका मोठा एम्पायर. हा सगळा प्रवास वाचताना खरंच खूप कौतुक वाटलं. आत्ता मगाशी व्यसनमुक्तीबद्दल बोलताना ज्यांना आता पुरस्कार मिळाला ते म्हणाले की ते स्वतः स्वतः व्यसनाधीन होते. जेव्हा तुम्ही सुरुवात अशा ठिकाणाहून करतात जिथे जिथून फक्त वर जायचीच सोय असते, तिथून खाली रस्ताच नसतो, त्या माणसाची प्रगती कोणी थांबवू शकत नाही. तर सुरुवात जेव्हा अशा ठिकाणी होते ना की जिथे पाठिंबा नाही आहे, शिक्षण नाही आहे, मला असंही कळलंय की त्यांचं फार पदव्युत्तर शिक्षण वगैरे काही झालं नाही आहे, तर अशा व्यक्तीने जेव्हा मनात आणलं की आता मी काहीतरी करून दाखवणार, तर त्या पायऱ्या फक्त वरच्याच दिशेला जातात, हो की नाही? तर ही खूप कमाल गोष्ट वाटते मला की इतक्या साध्या आणि छोट्या बॅकग्राऊंडमधून येऊन आज इतकं मोठं एक तर व्यवसाय उभा करणं, त्याचबरोबर इतक्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन चालणं, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. आणि त्यांनी किती लोकं जोडली आहेत, ती किती त्यांच्या पाठीशी आहेत ह्याचा अंदाज मला आत्तापर्यंत आला आहे, कारण इतकी मान्यवर लोकं इथे मंचावर उपस्थित आहेत, तुम्ही सगळे इथे उपस्थित आहात, तुम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहात, हे बघून खरंच खूप बरं वाटतंय. आज या निमित्ताने मलाही हा प्रवास बघता आला, या सोहळ्यात सहभागी होता आलं, याबद्दल मलाही खूप आनंद आहे. आणि मी तुम्हा सगळ्यांची माफी मागते की माझ्यामुळे तुम्हाला दुबईला जाता आलं नाही, पण मी वचन देते पुढचा वर्धापन दिन दुबईला करा, मी नक्की येईन. आणि अजून एक कौतुक इथे बसलेल्या सगळ्या जणांचं, सोन्याचं घर, सगळ्यात उंच इमारत या गोष्टी ऐकायला उत्तम वाटतात, पण सगळ्यांनी बहुसंख्येने शिक्षण संस्था यासाठी हात वर केले, त्याबद्दल माझ्याकडून मनपूर्वक अभिनंदन. कारण असा विचार करणारी इतकी डोकी एका हॉलमध्ये आली तर नक्कीच प्रगती कोणी थांबवू शकत नाही. याचबरोबर मी अशीही विनंती करीन, सचिनजींनी बोलता बोलता उल्लेख केला होता की त्यांनी त्यांच्या लेकीसाठी एक प्लॉट इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतला होता, त्याची किंमत आज पाच पाच कोट झाली आहे. आणि बोलता बोलता ते म्हणाले की तो तिच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, अशा गोष्टींसाठी तो त्यांनी बाजूला काढलेला खर्च होता. बऱ्याचदा मुलींसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असं म्हटलं ना की लगेच लग्नासाठीचा खर्च असाच विचार केला जातो. आपण असा विचार का करत नाही की हा हा बाजूला काढलेला पैसा हा मुलीच्या शिक्षणासाठी आणि उद्योगासाठी बाजूला काढता येईल.
आज एका उद्योजिकेला इथे आपण पारितोषिक दिलं आहे युथ आयकॉन म्हणून. तर हे उदाहरण आपल्यासमोर आहे की बायकांना शिक्षण, स्किल ट्रेनिंग आणि पैसा, पाठबळ हे मिळालं तर त्या उत्तम उद्योजिका होऊ शकतात. रत्नवल्लीजी पण इथेच होत्या, मगाशी आम्ही गप्पा मारल्या, त्यासुद्धा एक उद्योजिका आहेत. तर हा जो पैसा बाजूला तुम्ही काढताय किंवा या स्कीममध्ये जर तुम्ही लाईफ इन्शुरन्स प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल किंवा इतरांना सांगणार असाल तर या दृष्टिकोनातून सुद्धा विचार करा की तुमच्या मुलींसाठी, मुलांसाठी हा पैसा आज बाजूला काढून उद्या तो त्यांच्या उद्योग उद्योगासाठी कामाला येऊ शकेल, विशेषतः बायकांसाठी, कारण हे पाठबळ खूप कमी घरांमधून स्त्रियांना मिळतं. तर हा वेगळा पायंडा, हे एक इम्पॉसिबल स्वप्न माझ्या वतीने तुम्ही सगळे पूर्ण करा अशी मी सगळ्यांना विनंती करीन. खूप वेळ घेत नाही, आज इथे येऊन खरंच खूप खूप बरं वाटलं, तुम्हा सगळ्यांना भेटून खूप बरं वाटलं. पुढच्या वेळेला आपण जर दुबईला भेटलो तर जास्त वेळ एकत्र घालवू, मग गप्पा पण मारता येतील. तर आज मी भाषण आटोपतं घेते आणि मंचावरील सर्व मान्यवरांना माझ्याकडून पुन्हा एकदा नमस्कार. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्ष येत आहे त्याच्या शुभेच्छा आणि अशीच उत्तर उत्तर या ग्रुपची आणि त्यानिमित्ताने तुम्हा सगळ्यांची प्रगती हो अशी प्रार्थना. नमस्कार.
सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज ह्या ग्रुपचं अकराव्या वर्धापनानिमित्त उद्दिष्ट असं आहे की आम्ही एक हजार उद्योजक घडवायचा आमचा संकल्प होता. त्यात थोडं एक हजार कंपन्या जॉईन करणं, कोलॅबरेशन करणं ह्या उद्दिष्ट आम्ही वाढवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमचं एक कोटी झाडं लावणे आणि पाच लाख घरं बांधणे ह्या करत असताना आज एक वेगळा आमच्या ग्रुपमधून एक वेगळा विषय मार्गी लागला आणि तो विषय म्हणजे एज्युकेशनमध्ये आम्ही नंबर वन ओनली वन अशी एक संस्था किंवा त्याचं एक कार्य चे एक घोषणा केली आणि ते आम्ही इथून पुढं लवकरात लवकर पूर्ण करू. आणि दुसरी गोष्ट की या कार्यक्रमाला नॅशनल कर्स गिरिजा ओक मॅडम, शिवप्रतिष्ठाचे अनिकेत भाऊ घोले साहेब, कॅपे यू एन मीचे रत्नावली मॅडम, आमचे सोनवणे साहेब, बरेच दिग्गज नेते मंडळी आलते, त्यांचे मनापासून आभार. आणि इथून पुढं जे आमचे स्वप्न आहे लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
पुरस्कार पण दिले गेले काही.
आणि जे आमचा पुरस्काराचा प्रोग्राम दरवर्षी वर्धापन दिनाला असतो, त्याचं रिझन असं की पुरस्काराची थाप खांद्यावरती पडल्यानंतर उद्योजकाला एक नवीन ऊर्जा व चालना मिळते. त्यामुळं आम्ही दरवर्षी एक पाच ते सहा नऊ वरचे जे उद्योजक आहेत त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करतो.
नमस्ते, मी रत्नावली. आज सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीचा अकरावा वर्धापन दिन दिन होता. तर आज बरीच मोठी मोठी कामं झाली. खूप नवीन नवीन विषय निघत गेले आणि आज आपण नवीन दोन प्रॉडक्टचं लॉन्चिंग केलं आहे. L I P life insurance property आणि बार्टर सिस्टीम या दोन नवीन बिझनेसेसचं आज आपण सुरुवात केलेली आहे. लाईफ इन्शुरन्स प्रॉपर्टी काय आहे, लोकांना ती किती फायदेशीर आहे. आपण लाईफ इन्शुरन्स प्रॉपर्टी अंतर्गत मिनिमम अकरा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट घेतोय आणि तीन वर्षामध्ये त्यांना डबल देतोय विथ प्रॉपर ॲग्रीमेंट. आणि बार्टर सिस्टीम जे एक्सचेंज ऑफ गुड्स आहे, हे दोन नवीन बिझनेसेसचा आपण सुरुवात केलेली आहे आणि या बिझनेसचा खूप मोठी उलाढाल होणार आहे, हे आता मी इथं घोषित करते. Thank you.
नमस्कार, मी मच्छिंद्र धुमाळ. आज आमच्या कंपनीचा अकरा वर्धापन दिन सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज आणि शिवजल ग्रुप या कंपनीचा आज अकरावा वर्धापन दिन टिपटॉप हॉटेल वाकड या ठिकाणी आज पार पडला. आजच्या दिवशी आम्ही दोन नवीन प्रॉडक्ट लॉन्च केले, ते म्हणजे L I P life insurance properties आणि बार्टर. बार्टर सिस्टममध्ये आज आपण संपूर्ण भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये जे काही चांगलं काम करता येईल त्या पद्धतीने आपण आजपासून काम सुरू केलेलं आहे. आणि लाईफ इन्शुरन्स प्रॉपर्टीच्या माध्यमातून आपण लोकांना चांगली सर्व्हिस कशी देता येईल आणि त्यांच्या जीवनामध्ये जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते कसे आपल्याला सोडवता येतील त्याबद्दलचं एक आगळा वेगळा असं एक एल आय पी नावाचं प्रॉडक्ट आपण आज लॉन्च केलेलं आहे. आजच्या दिवशी खूप चांगले मान्यवर या ठिकाणी आम्हाला कार्यक्रमाला उपस्थित ला लाभले. त्यानंतर आजच्या दिवशी या ठिकाणी आमच्या या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी आपल्या इंडियन ॲक्ट्रेस गिरिजा ओक मॅडम, तसेच या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला शिवभक्त प्रतिष्ठानचे पैलवान अनिकेत भाऊ घुले, नंतर international motivational coach Bhupendra Singh Rathod sir, Prakash Chavan sir असे अनेक मान्यवर आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून या ठिकाणी खूप सुंदर असा हा कार्यक्रम आज पार पडला आणि छान असा कार्यक्रम या ठिकाणी आज झाल्यामुळं इथून पुढच्या कार्यकाळामध्ये सुद्धा आमच्या कंपनीतर्फे समाजोपयोगी खूप चांगलं काम करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी आज घेतलेला आहे.